तर सर आता याची योग्य काळी कशी ओळखायची आपण आणि कशी लागवड करायला पाहिजे आता ही व्हरायटी डेक्कन पिंक सी हायब्रिड सी नावाची व्हरायटी आहे बरोबर की बाकी व्हरायटीपेक्षा ह्याचं प्रोडक्शन जास्त आहे बर आपण आज आहोत ड्रॅगन फ्रुटच्या शेतीमध्ये सी व्हरायटी सरांनी लावलेली आहे जवळपास एका एकर मधून दहा लाख रुपये त्यांनी पहिल्या दीड दीड वर्षामध्येच अठरा महिन्यामध्ये कमाई केलेली आहे आता त्यांची लागवड चालू आहे लागवड करत असताना काय काळजी घ्यायला पाहिजे आणि तुम्ही जर बघत असाल इथं तर पूर्ण तुम्हाला ट्रे हे जे आहेत हे सगळे बेण्याचे ट्रे आहे तर बेणं हे घरच्या घरी वापरता येतं सर आणि तसा एक प्लॉट एक आपण स्वतः तयार सुद्धा केलेला आहे तर सर एक चांगली काडी किंवा लागवडीसाठी कुठली आणि तयारी जे काड्याचं फळ गेलेलं आहे हो आता हे बघा ह्याचा फळ कट झाले बरोबर हे बघा बघा आता हे एकाच काडीला एक दोन तीन चार पाच फळ गेलेत काडीचे बरोबर ह्याला मदर प्लांट म्हणायचं हो की ह्याचं फळ तुटून गेलेलं आहे बरोबर आणि ह्याचा जर फ्लेश म्हणाल तुम्ही हो त्याची रुंदी बघा जवळजवळ चार बोटाची रुंदी अशी बरोबर आणि एकदम ग्रीन आणि एकदम जाड अशी काडी हो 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 ही काडी तुम्ही एकदम मॅच्युअर आहे ही काडी तुम्ही रोपासाठी वापरू शकता बरं आता ह्याचं काय करायचं हो ही काडीला साधारण आठ ते नऊ इंचावर काप घ्यायचा बरं या पद्धतीनं बरं हे आम्हीच तुम्हाला करून देणार बरं आणि असा घेतल्यानंतर आता लावण्यासाठी आपल्याला काय करायचं ह्याच्या नाही का चालतं तसं पण ते मातीमध्ये घुसलं जात नाही किंवा पिशवीमध्ये जड जाणार त्याचा जा सरपेच जास्त आहे ना आणि दुसरी गोष्ट आतली जी पांढरी स्टिक आहे ही उघडी व्हायला पाहिजे मुळी याला फुटणार स्टिकला फुटणार ह्या फ्लॅशला मुळी फुटत नाही त्या स्टिकला मुळी फुटते त्यामुळे काय करायचं साधारणपणे बाजूने जे त्याच्या तीन चार बाजू आहेत त्या अशा पेन्सिल सारख्या थोडस सा टोक करून घ्यायचं आणि उघडी करा करायची उघडी केल्यानंतर आपल्याला याचा रोप तयार करायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्ट शेतामध्ये पोलच्या बाजूला तुम्ही लावू शकता आता पहिली जी स्टिक आहे मी ज्यावेळेला आणली होती त्यावेळेला एवढीच आहे बघा स्टिक जुनी हा स्टिक जुनी आहे माझी स्टिकच लावली होते काही रोप लावली होती काही स्टिक लावली होती पोलच्या बाजूला बाजूला साधारण चार ते पाच बोट अंतरावर ह्या कोपऱ्यावर एक स्टिक ह्या कोपऱ्यावर एक स्टिक चार कोपऱ्याला चार स्टिक लावायची दोन तुम्ही आणि दोन्ही बाजूला दोन लॅटरल टाकलेत साधारण स्टिकच्या बाजूला एक सहा ते आठ इंचावर किंवा नऊ जास्ती असते की जेणेकरून ह्याची वाढ झाल्यानंतर ह्याच्या मुळाला पाणी मिळावं अशा दृष्टीनं लॅटरला ड्रिपर टाकून घ्यायचा मग इथं पण तुम्हाला पाणी मिळणार आहे इथं पाणी मिळणार आहे इथं पाणी मिळणार आहे इथं पाणी मिळणार आहे मग ही स्टिक ज्या वेळेला सेपरेट टाकून दिले चार हां सेपरेट टाकून दिले ज्या वेळेला तुम्ही स्टिक लावणार आहे किंवा जर रोप तयार करणार आहे त्यावेळेला तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड टाकले बरोबर ह्याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड आहे ह्या ह्युमिक ऍसिड मध्ये हे जर्मिनेटर आहे म्हणजे ह्याला चांगले फुटवे येण्यासाठी बरोबर आणि हे आहे ते यम पंचेस आहे आता माझ्याकडे उपलब्ध आहे तुम्ही दुसरं कुठलेही बुरशीनाशक याच्यामध्ये वापरलं तरी चालतंय साप वगैरे वापरलं तरी चालतंय मग काय करायचं ही जी स्टिक आहे की ह्युमिक मुळे मुळे लवकर सुटणार जर्मिनेटर मुळे लवकर फुटून येणार आणि जर आता मी माझ्याकडनं तुम्ही रोप घेऊन चाललाय माझी माती आणि तुमची माती मॅच होण्यासाठी जर समजा त्याच्यामध्ये जर काही बुरशी वाढली वाढू नये त्यासाठी त्याच्यामध्ये बुरशीनाशकाचा वापर करायचा आणि हीच आहे ना हे साधारण एवढी बुडवून घ्यायची बस किती वेळ बुडवायची आतमध्ये काय नाही नुसती बुडवून काढायची बाहेर बरोबर ठीक आहे काही ठेवायची नाही आणि सगळी बुडवायची नाही फक्त जेवढं टोक केलंय तेवढी बुडवायची हो। आणि तुम्ही त्या ठिकाणी खंदून नंतर ती खड्डा काढायचा काढायचा आणि त्या ठिकाणी ही स्टिक तुम्ही लावू शकताय लावल्यानंतर एक ते दीड महिन्यात तुम्ही पाणी द्यायचं सुरुवातीला तुम्हाला ड्रिंकिंग वगैरे करून घ्यावं लागेल पुन्हा एकदा ह्युमिकच परत एकदा एखादं बुरशीनाशक वगैरे आठ दहा दिवसाच्या या काळामध्ये आणि त्यानंतर ही स्टिक साधारण दीड महिन्यामध्ये याला नवीन फुटवा येणार फुटवाल्यानंतर असा फोटो आहे ना याला यानंतर हळूहळू तो वाढत जाणार हो आता इकडल्या साइडला त्याला फोटो आलाय बघा असा हो। फोटो आहे काढायला फुटणार हो। आणि तो हळूहळू असं वाढत गेला की तुम्ही दोरीने त्याला असं बांधत नाही याच्यावर रिंगच्या बाहेर काढायचं हा आणि रिंग, रिंग पर्यंत गेले की रिंगच्या बाहेर काढायचं साधारण त्यावेळेस त्याला फवारण्याची वगैरे गरज हा याच्यावर समजा स्पॉट आला तर तुम्ही कुठलेही बुरशन असे घ्यायला फवारू शकता म्हणजे शाप चांगला आहे शेतकरी याची निवड यशस्वी करायला लागली सुरुवातीला कुठलाही खर्च खर्च नाही नाही कमी आहे कमी बरोबर कमी आहे कमी आहे त्या कारण आपण तुलनेनं अगदी नगण्य नाही नगण्य बाकी आता तुम्ही मी नेहमी सांगतोय की द्राक्षेला तुम्हाला साठ सत्तर ऐंशी स्प्रे लागतात नाळी मला तीस पस्तीस चाळीस स्प्रे लागतात बरोबर पण मी फ्लावरिंग पासून आतापर्यंत हार्वेस्टिंग पर्यंत साधारण सहा स्प्रे महिन्याला एखादा बरोबर अशा स्प्रेमध्ये मध्ये मी बाग काढली अगदी नगण्य खर्च आहे आणि सरांकडं पहिल्यापासून एक एक रुपयाचा हिशोब त्यांनी लिहिलेला आहे आणि ख उत्पन्न झालेलं सुद्धा लिहिलेलं आहे सरासरी तुम्हाला किती उत्पन्नाची पडली सरासरी मला एकरी दहा टनापर्यंत गेलोय मी दहा टन आणि पैशात जर म्हणलं तर मला कमीत कमी साठ सत्तर रुपये सुरुवातीला आंबा सीझन मध्ये रेट थोडासा कमी होता बरोबर मध्यंतरी ऑगस्ट मध्ये रेट रिवर्स आले होते बरोबर त्याच्यानंतर रेट अजून वाढले बड़। तर हायस्ट माझा एकशे ऐंशी झालाय एकशे ऐंशी रुपये तर शंभर रुपये एक लाख ऐंशी रुपये टन टन बरोबर एक लाख ऐंशी तर हे खालचे सतरा ऐंशी रुपये आणि वरची एकशे ऐंशीची सरासरी जर काढली तर एकशे ऐंशी माल काय सगळाच गेला नाही काय माल एकशे ऐंशीने गेला काय माल ऐंशी ने गेला काय माल शंभर एकशे वीस एकशे पन्नास असा बरोबर तर साधारण एकशे पाच शंभर एकशे पाच ची सरासरी लागली मला रुपये हा खर्च सोडला म्हणजे ट्रान्सपोर्टिंग आलं लेबर आलं तर शंभर रुपये तर मला दहा लाख रुपये तुम्हाला पहिल्या वर्षी माझे साडेसहा लाख रुपये खर्च झाले रोप दोन <coughs> लाखाची <थी>। होती दोन सव्वा <coughs> दोन लाख रुपये खर्च झाला होता तर हा सगळा खर्च सोडून मला पैसे राहिले म्हणजे तुम्ही ज्या भावात पंच्याहत्तर रुपये पडले तुम्हाला हा मला ट्रान्सपोर्टिंग तुम्ही आता मी आता त्याच्या नेहमी किमतीतच देतोय कारण ह्याची लागवड वाढली पाहिजे शासन बी शिफारस करते नाही मी प्रकरण टाकले आता मला मिळतील पैसे असं शेतकऱ्यांना पण मिळतील आणि कमी पाण्यात येणारी ही व्हरायटी आहे कमी लेबर लागते बरोबर खर्च कमी आहे आणि फक्त वन टाइम इन्व्हेस्टमेंट सुरुवातीलाच जास्त खर्च आहे बरोबर सुरुवातीचा एकदा लावल्यानंतर जवळजवळ पंचवीस तीस वर्ष बाग तुमची हा पंधरा ते वीस वर्ष काय टेन्शन नाही आता पहिल्याच वर्षी माझा खर्च निघला मला पैसे राहिले आता पुढे मी पंधरा वीस वर्ष पैसे मला मिळणार आहेत मिळणार आहेत आणि व्यवस्थापन तुम्ही जर बघत असाल आता हे जे हार्वेस्टिंग काल परवा संपल्यामुळे मी ह्याच्यात तणनाशक फवारलं नाही बरोबर फळावर होती बरोबर तर आता एक दोन दिवसात मी हे जे आंतर किंवा हे तणनाशक पण मारलं तर चालते राऊंड अप चालते स्वीप पॉवर चालते ग्रामझोन चालतंय चालते याच्यावर न जाऊ देता कुठले चालत याच्यावर जाऊ दे मी काय केले हे पोलच्या बाजूनी किंवा बेडवर मल्चिंग केले बरोबर जेणेकरून याच्यावर तण येणार नाही आणि आले तर हाताने काढून घेतो बायकाकडनं आणि मधला जो पट्टा आहे त्याच्यामध्ये तणनाशक फवारून घेतो याच्यामध्ये मजूर कमी लागतो आणि उन्हाळ्यामध्ये पाणी तुम्ही किती वेळ देतो सांगू हे ज्या वेळेला फ्लोटिंग स्टेज मध्ये असतं त्यावेळेला ह्याला जास्त पाणी लागते नाही तुम्ही लागवड केल्यावरचा विषय चालला लागवड केल्यावर त्याची वाढ होण्यासाठी पाणी लागते साधारण चार दिवसात ना तुमच्या राणाच्या मग दुरावर आहे खडकाळ जर असेल तर तुम्ही दोन अडीच तास तीन तास तुम्ही एक साधारण आठवड्यात हो जास्त पाणी याला चालत नाही जास्त पाणी जर झालं तर त्याचा जो हे मौसल आहे ना बरोबर हे सडत आहे सडत आहे हा तर एकंदरीत पाहता सरांची लागवड आणि याच्या अगोदर सुद्धा सरांचे फरक आता हेच स्टिक तुम्ही बघितली आता हे फळ गेलेले आहे बरोबर अशीच काडे आपण देतोय बरोबर आजपर्यंत मला मागणी होती पण आपली बागच नवीन असल्यामुळे आपण देऊ शकत नाही आणि आता अशी परंपरा चालत झालेली आहे पहिल्यापासून की मॅच्युअर काडी जी आहे बरोबर ती पुढच्या शेतकऱ्याला दिली पाहिजे तुम्ही जे रूप आणलं होतं ना? ते मला वाटतं कर्नाटकमधून आणलं होतं ना नाही तेलंगणा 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 त्याची ते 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 पावती त्यांच्याकडे आहे हो आणि त्यांनी दोन जाती याच्यामध्ये लावलेल्या आहेत एकच व्हरायटीची एक रांग लावलेली आहे ज्या जम्बो रेड म्हणतात ना त्याच्या खूप फरक आहे नाय व्हरायटी सध्या मार्केटला खूप चांगल्या प्रकारे चालू आहे आणि फळांना आकर्षक आणि गोडी असल्या कारणानं त्याचा रेटही चांगला मिळत आहे तर सर एक चांगली सुरुवात तुम्ही आपल्या भागात केलेली आहे आणि चांगला तुम्हाला उत्पन्न मिळाल त्यावेळी शुभेच्छा थँक्यू थँक्यू आणि एक चांगला पीक तुम्ही शेतकऱ्यांना दाखवलं त्याबद्दल धन्यवाद थँक्यू आला आमची मुलाखत घेतली शेतकऱ्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवली त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार आहे नक्की नक्की तर शेतकरी मित्रांनो याच्या अगोदर सरांचा जो जो एक पस्तीस चाळीस मिनिटाचा व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये सविस्तर सरांच्या बागेविषयी आपण बोललेलो आहे आणि फळांच्या सहित विक्रीच्या पावत्या सुद्धा टाकलेल्या आहेत आणि या व्हिडिओच्या शेवटला सुद्धा मी पावत्या नक्कीच टाकतो तर सरासरीच्या हिशोबाने विचार करता सरांना शंभर रुपये रेट खूप चांगला आहे आणि हा रेट मी एकंदरीत अर्थशास्त्र सांगत असताना एक पन्नास रुपये तीस रुपये जरी पकडला तुम्ही रेट oh. एका झाडापासून वीस किलो जर ह्या पोल पासून मला उत्पन्न मिळत असेल oh. पन्नास रुपयाने जर धरलं तर एक हजार रुपयाला पोल पडतोय आणि एका एकर एक मध्ये पाचशे च्या आसपास झाडं बसतात पोल बसतात साडेपाचशे सहाऐंशी च्या दरम्यान तर दहा बाय सात नाही तर तुम्हाला तुम्ही अकाउंट जर काढलं तर जवळजवळ साडेपाच सहा लाख रुपये त्यात होऊ शकतात आणि आपण आतापर्यंत एक लाखाची शेती हे सदर आपण जे चालू केलं त्याच्यामध्ये आपण नेहमी सांगत आलेलो आहे खर्च एक लाख रुपये जर राहतील तर शेतकऱ्याला ते परवडतं आणि त्या मानाने यामध्ये भरपूर पैसे राहतात हे मला नक्कीच सांगणं राहील वीस रुपये जर रेट पकडला अर्थशास्त्र तुम्ही तुम्ही धरू शकता चारशे रुपयाला एक पूल पडला वीस रुपयांनी जर धरलं तरी तर चारशे गुणिले सहाशे जर केलं तरी जवळजवळ अडीच लाख रुपये त्यातून मिळतात एक पंचवीस पन्नास हजार रुपये लागत नाही पण तेवढं जर खर्च धरला तरी दोन लाख रुपये त्यातून एवढं सध्या आता लागवडी जास्त नाहीत बरोबर माझ्या अभ्यासानुसार ऑल इंडियामध्ये शून्य पॉईंट पाच टक्के ह्याची लागवड आहे त्यामुळे केंद्र सरकार पण तुम्हाला अनुदान देते आणि राज्य सरकार पण शेतकऱ्यांना अनुदान देते वाढवायसाठी शेतकरी का घाबरतोय की पहिल्यांदाच ह्याची इन्व्हेस्टमेंट जास्त आहे माझं असं मत आहे की ज्यांच्याकडे शक्य आहे त्यांनी एकर दोन एकर पाच एकर लावायला हरकत नाही पण ज्यांच्याकडं उत्पन्न स्रोत कमी आहे किंवा सामान्य शेतकरी अशा शेतकऱ्यांना अर्धा एकर जरी लावलं आणि आता मी साडेचार लाख गेले म्हणजे आता पुढे जाणार नाहीत कारण रोपाची किंमत कमी झालेली आहे त्यामुळे तुमचं साधारण पावणे दीड ते पावणे दोन किंवा दोन लाखापर्यंत तुमचा अर्धा एकर होऊन जाईल एक वर्षामध्ये तुमचं उत्पन्न चालू होईल आणि तुमचीच रोप तुम्हाला घरी वापरायला मिळतील दुसऱ्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मला विचारले की भविष्यामध्ये हे लागणी जर जास्त वाढल्या तर मार्केटमध्ये हे दर टिकून राहतील का हो माझं असं म्हणणं आहे की आता जर आपण बाजारात बघितलं आंबा घ्या चिकू घ्या सफरशन घ्या कुठल्या फळाचा रेट पन्नास रुपयाचा आत आलाय कुठलंच नाही आलेला कुठलंही फळ घ्या तुम्ही पन्नास त्याचा रेट नाही मग ह्याचा रेट पन्नासच्या आतील कशावर बरोबर मी तर म्हणतोय की रेट अजून थोडा कमी झाला पाहिजे आता आम्हाला खाता आलं पाहिजे सामान्य माणसाला ते खाता आलं पाहिजे सामान्य आणि असं झालं तर तुमच्या लागवडी वाढल्या तर उत्पन्न वाढलं तर खाणाराही संख्या जास्त वाढणार आहे बरोबर आणि दुसरी गोष्ट हे फूड म्हणून घाललं जातं त्याच्यामध्ये हाय न्यूट्रिशिएट आहे हाय न्यूट्रिशन हा सगळ्या प्रकारचे आहेत ह्याला म्हातारा माणसाला चालते लहान मुलाला चालते ह्याला चावा लागत नाहीत का गावा ह्याच्यामध्ये कुठल्या रोगावरतीच आणि हे जे आंबट गोड चव आहे परंतु डायबेटीसच्या माणसाला चालते ह्या साखर नाही बरोबर तुमची त्वचा तु सतेज राहते बरोबर म्हणजे कुठलाही आजार घ्या डायबिटीस घ्या तुमच्या पेशी कमी झाले असतील एखाद्या माणसाला अटॅक असेल कुठलाही माणूस डॉक्टर लोक शिफारस करायला त्याच्यात बरोबर बरोबर पेशी की पेशी कमी झाले डेंगूला तर पहिल्यांदा ड्रॅगन आणि किवी घ्या म्हणून सांगतायत बिलकुल म्हणजे आपल्याकडे मागणी याची कोरोना पासून जास्त मागणी वाढली की ज्या लोकांना ड्रॅगन माहीत नव्हतं त्या लोकांना आता हे ड्रॅगन माहीत झाले आणि बर त्यामुळे भविष्यामध्ये ह्याची मागणी अजून वाढणार आहे शून्य पॉईंट पाच टक्क्यावर एक टक्क्यावर क्षेत्र जाईल दोन टक्क्यावर जाईल चार टक्क्यावर जाईल पाच पण तुम्ही आताच म्हणला की हे वीस तीस रुपये किलोनं जरी गेलं तरी सुद्धा ऊसापेक्षा जास्त आणि ऊस म्हणजे ज्याला पाणी कमी त्याला आणि ऊसाला तुम्हाला लावल्यापासून अठरा महिने तुम्हाला कारखान्याला लागते आणि दा। परत पर तुम्हाला पैशाची वाट बघत बसा लागते आता अठरा महिन्यात मी पैसे मोकळा झालो बरोबर आणि आता इथनं पुढे पंधरा ते वीस वर्ष हार्वेस्टिंग जास्त माझ्या मते एक साडेतीन ते चार लाख रुपये बरोबर सुरुवातीचा खर्च तेवढा आता जर इथून पुढे तुमचा खर्च झाला पन्नास हजार पन्नास मध्ये खर्च पण बाकीच्या फळाच्या खर्चाच्या तुलनेनं ह्याचा विचार केला तर खर्च कमी आहे आणि ज्या वेळेस नाक्यावरती फळ विकाले त्यावेळेसही शेतकऱ्याला चांगलं पैकी हे फळ शेती हे उत्पन्न देऊ शकते हो नक्की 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 तर सर खूप छान माहिती धन्यवाद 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 नमस्कार नमस्कार